श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण कारल्याची भाजी करणार आहोत, पण सर्वात आधी Harsha Chaudhari तुमचे खानदेशी तडक्यामध्ये खूप खूप स्वागत करते. लागणारे साहित्य आपण बघूया. हे बघा, मी कारली घेतली आहे, 2 मिरच्या, 1 कांदा आणि लसूण. सर्वात आधी आपण कारल्याची अशी गोल काप करून घ्यायची आणि अर्धा तास मिठामध्ये भिजत घालून ठेवायची. त्यानंतर आपण एका कढईमध्ये 3 ते 4 पळी तेल घालायचं. ज्या प्रकारे आपण कारली कापून घेतली आहे त्याच प्रकारे आपण कांदा देखील कापून घेणार आहोत, पण तो आपण उभा कापायचा बघा या प्रकारे. आणि कांदा छान असा लालसर आपण तळून घेणार आहोत. कारली म्हटली म्हणजे सर्वांच्या तोंडाला हा कडवटपणा येतच असतो. कडू लागणारी कारली ही सर्वांना नकोशी वाटत असतात, पण तुम्ही या प्रकारे रेसिपी बनवा, तुम्हाला अजिबात कडू लागणार नाही कारल्याची भाजी आणि चवीलाही फार अप्रतिम अशी आपली कारल्याची भाजी तयार होणार आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल, तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा, या प्रकारे पूर्ण लालसर होईल तोपर्यंत आपल्याला कांदा हा तळून घ्यायचा आहे. बघा, या प्रकारे कांदा व्यवस्थित तळून झालेला आहे, तो आपण आता प्लेटमध्ये काढून घ्यायचा. कांदा हा पूर्णपणे तळून झाल्यानंतर आपण यातच कारली सुद्धा तळून घेणार आहोत. तुम्ही म्हणत असाल कांदा तळून घेतला त्यानंतर कारली तळून घेताय, तर मग एकदाच कारली आणि कांदा फ्राय झाल्यानंतर कारली तर टाकली तर कारल्याची भाजी इझिली होते, पण तसं अजिबात होत नाही. या प्रकारे जर आपण कारली तळून घेतली तर याचा कडवटपणा हा कमी होत असतो आणि ते खायला अजूनच रुचकर वाटत असते, म्हणून आपण आणि ही crispy सुद्धा होत असते. यामुळे आपण ही कारली या प्रकारे तळून घ्यायची. या प्रकारची कारल्याची भाजी फार उत्कृष्ट होत असते. हे बघा, कारली व्यवस्थित तळून झालेली. आपण व्यवस्थित तळून झाल्यानंतर काहीशी या प्रकारे कारली दिसत असतात बघा. आणि तेलामध्ये आपण कारली टाकून घ्यायची आणि बघायचं यात किती प्रमाणात ही शिजलेली आहे. त्यानंतर आपण यात सर्व साहित्य टाकणार आहोत. यात बघा, मी थोडं खोबरं खिसून घातलेलं आहे, थोडं शेंगदाणे आपण त्यात थोडे घालणार आहोत. त्यानंतर आपण यात तेल घालायचं वरच्या बाजूने, आपल्याला वाटेल तसं तेल आपण यात घालायचं. त्यानंतर जो आपण कांदा तळून घेतलेला आहे तो आपण यात टाकणार आहोत आणि त्याला एक आपण वाफ येऊ द्यायची, 5 मिनिटाची वाफ येऊ द्यायची, जेणेकरून खोबरं आणि कांदा हा त्यात व्यवस्थित मिक्स व्हायला हवा.
त्यानंतर आपण यात तिखट घालायचं. मी हे लाल मिरचीचं तिखट घेतलेलं आहे, कोरड्या मिरच्यांचं थोडं लाल तिखट घालायचं. थोडा मी गोडाचा मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा, अर्धा चमचा तिखट घालायचं. या प्रकारे थोडं तेल अजून आपण त्यात टाकणार आहोत आणि अजून एकदा आपण झाकण ठेवून याला वाफ येऊ देणार आहोत, जेणेकरून तिखट आपण टाकल्यानंतर आपल्याला वाफ येण्याचं कारण म्हणजेच तिखटाला अशी तिखट अशी चव लागत नाही. तिखट हे त्यात व्यवस्थित मिक्स होतं आणि तिखटाची चव ही अप्रतिम लागत असते. आता आपण हे व्यवस्थित यात मिक्स करून घेऊया. यात चवीनुसार आपण मीठ सुद्धा घातलेलं आहे. बघा, कारल्याच्या भाजीचा कलरही फार खूप छान दिसतो आहे आणि कडवटपणा देखील मॅक्सिमम गेलेला आहे. तळल्यामुळे कारल्याची भाजी कडवटपणा बऱ्यापैकी कमी होत असतो. यापैकी आपण आता हे झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटं वाफेवरती आपण हे शिजू देणार आहोत, जेणेकरून तिखट त्यात आणि खोबरं शेंगदाणे व्यवस्थित मिक्स व्हायला हवे. बघा, कारल्याची भाजी आपली मस्त तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक करत चला, शेअर करत चला आणि सबस्क्राईबसुद्धा करा. बेल आयकॉनवरती क्लिक करत चला. कारल्याच्या भाजीसोबत आपण जाड मिरची ही तळून घ्या किंवा भाजून घ्या. मला भाजलेली फार आवडते. यावरती मस्त लिंबू पिळायचं, मीठ घ्यायचं आणि कारल्याच्या भाजीसोबत आपण पोळी, कारल्याची भाजी आणि मस्त मिरची ही तोंडी लावण्यासाठी असतेच. या प्रकारची अजिबात कडू न लागणारी कारल्याची भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला कळवत चला. चला तर भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.